नमस्कार, मी अर्चना दिलीप सुतार, राहणार पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा. प्रथम मला या कार्यक्रमामध्ये तुमच्या या आश्रम गाडगे महाराज आश्रमामध्ये मला माझी कविता सादर करण्यासाठी आमंत्रित केलं, त्याबद्दल मी तुमच्या आश्रमशाळेतल्या सर्व लोकांचं मी आभार मानते. तसंच मी एक शिक्षिका तर आहेच, परंतु तुम्हाला ह्या तुमच्या लहान मुलांना बघून मला जे वाटलं ते मी सांगते की तुमच्यासारख्या या गोंडस लहान मुलांकडे बघून मला माझं बालपण आठवतं आणि पुन्हा एकदा वाटतं तुमच्यासारखं लहान व्हावं. बघा, मी कविता सादर करणार आहे. कवितेचं नाव आहे प्रदूषण. आपणा सर्वांना माहीत आहे हल्ली वातावरणामध्ये किती बदल झालेला आहे. जसं की हवेचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण आणि मातीचं प्रदूषण किती वाढलेलं आहे. कधीही अचानक पाऊस येतो, कधी ढग आभाळ येतं, अनेक चक्रीवादळं निर्माण होतात, अचानक ढगफुटी होते, बर्फवृष्टी होते, सुनामी येते. अशा अनेक आपण निसर्गाची रूपं आपण सतत आपल्या कानावर ऐकायला येत असतात. पण या सर्व गोष्टींना कसा मानव जबाबदार आहे तर, आणि त्यानंच प्रयत्न केले तर ही नैसर्गिक आपत्ती आपण कशी टाळू शकतो, ही माझ्या प्रदूषण नावाच्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचं नाव आहे प्रदूषण. कविता सादर करते. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश, अड तुझ्या जीवाचा घात. प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश, अड तुझ्या जीवाचा घात. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, इथे तिथे घाण टाकू नको, प्लास्टिकला थारा देऊ नको. इथे तिथे घाण टाकू नको, प्लास्टिकला थारा देऊ नको. रसायने शेतीला वापरू नको, मातीला नापीक बनवू नको. रसायने शेतीला वापरू नको, मातीला नापीक बनवू नको. धान्य पिकवणी जगतो आपण, वाचव तू या मातीला.
धान्य पिकवूनी जगतो आपण, वाचव तू या मातीला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या मातीला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या मातीला. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश अन तुझ्या जीवाचा घात. प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश अन तुझ्या जीवाचा घात. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, तुझ्याच स्वार्थासाठी गाड्या कारखाने विषारी वायू मिसळू नको. तुझ्याच स्वार्थासाठी गाड्या कारखाने विषारी वायू मिसळू नको. वातावरण खराब करू नको, श्वसन विकाराला आमंत्रण देऊ नको. वातावरण खराब करू नको, श्वसन विकाराला आमंत्रण देऊ नको. प्राणवायूशिवाय जगू ना आपण, झाडे लावूनी वाचूया वायूला. प्राणवायूशिवाय जगू ना आपण, झाडे लावूनी वाचूया वायूला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या वायूला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या वायूला. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश अन तुझ्या जीवाचा घात. प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश अन तुझ्या जीवाचा घात. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा. पाणी म्हणजे जीवन आपुले, कचरा त्यात टाकू नको. पाणी म्हणजे जीवन आपुले, कचरा त्यात टाकू नको. सांडपाणी गटारे सोडू नको, पाण्याला खराब करू नको. सांडपाणी गटारे सोडू नको, पाण्याला खराब करू नको. पोटाच्या विकाराला देऊ नको आमंत्रण, वाचव तू या पाण्याला. पोटाच्या विकाराला देऊ नको आमंत्रण, वाचव तू या पाण्याला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या पाण्याला. मग नाही होणार कसलेच प्रदूषण आपल्या या या पाण्याला. अरे मानवा मानवा मानवा, अरे मानवा मानवा मानवा, प्रदूषण वाढवून करू नको रे या सृष्टीचा नाश, अन तुझ्या जीवाचा घात. प्रदूषण वाढवून करू अन तुझ्या जीवाचा घात.
इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी ओळीनं पाठीमागून हॉलमध्ये जायचंय. शांततेनं.